आम्ही फोडल्या भोपळा, त्याचे करायचे घारगे.
अशी काय बोल थोडा.
तुमच्या दाजींना लय घारगे आवडतात बरं का मंडळी. हिंदवी सुरी वगैरे आणलं जरा. मस्त मस्त घारगे करून खाणार आहे आज. दिवाळी पण गोड खाऊशी वाटत नाही, असं वाटतं असं मस्त मस्त घारगं करून खावा. हा इकडे चल, याच्या बिया काढून घेतल्या का? या या बिया सुद्धा खायला चांगल्या लागतात. म्हणले हिरवा भोपळा आणा भाजीचा, तुम्ही म्हणले मला आवडत नाही. हिंदवीला म्हणलं चल बा आपण तिथं भोपळा बघू, तर तेवढंच बाहून ते आले. तिथं ठेव का ठेव बिया वाळायला पाहुणे.
असाच कच्चा खायचा का?
काय?
भोपळा.
कच्चा नाही, याचं घारगे करायचे भोपळ्याचे, लय छान लागतात खायला.
म्हणजे?
भोपळा घारे करतात.
भोपळ गाऱ्या.
मस्त चूल पेटवायची, चुलीवर करायच्या. तुम्ही नाही खाल्ल्या लहानपणी?
बस.
मग तुम्हाला आता नाही आवडत ना?
बस.
आता खासाल तरी काय काय डेर तेवढी पुढं आली तर.
त्या बाच्या घरूनच खाऊन आलोय ना.
माझ्या बाच्या घरी नाही काय मग काय?
त्या बाच्याच घरून खाऊन आलो ना.
माझ्या बाच्या घरी लय भोपळे आहेत उकुंड्यावर, उकुंड्यावर लय भोपळे. पहिले आम्ही कचरा टाकायला जायचो तर हा एक एक भोपळा असायचे तिथं. आता इथं बघाय तरी भेटतात का भोपळं? तुमच्या इथं काय आहे? नुसतं शेण गाया आणि शेण बघायचं आणि लागले सारखं नुसतं ढेकळं ढेकळं ढेकळं. ढेकळाची तरी परी तुम्हाला भेटली, नाही तर काय केलं असतं मग? हं? कशी का बहीण आहे ना, करते ना, पण ते नाही. मायरा जाताना सुद्धा माणूस म्हणतात बघायला गेलो तरी तोच रस्ता ना, आता पण तोच रस्ता. तुम्ही राहायचं ना इलेक्शनला उभं ना, आमदार व्हायचं, द्यायचं ना तिकडे डांबरी करून.
हा, तो बाप राहून देतोय मला. तो बाप तुझ्या बापाला कर इलेक्शनला मध्ये.
मा बाप.
हा.
मा बाप जर आमदार खासदार असत तर मग मी इथं असते का?
हा, ते पण बरोबर आहे म्हणा. तू आमदाराच्या घरी असती एखाद्या.
आमदाराच्या घरी नसते.
मग काय आमदाराच्या ड्रायव्हरच्या घरी?
आमदाराच्या ड्रायव्हरच्या घरी खरे लागलं
तो बाप असायचा आमदार आणि तुझ्या बापाच्या हाताखाली ड्रायव्हर त्याच्या घरी तू.
नशिबात असेल तर तरी येईन आमदार की पद.
वाट बघा, वाट बघा.
कोणी कोणचं बघित नाही नशीब, कोणी कोणचं बघितलं नाही, हसावं नाही कधी कोणाला.
हा काय?
मग काय, आज काय करायचं जेवायला घारगे?
आज मला काही भूक नाही राहिली, थोडंफार खाईन मी.
तुम्ही असंच म्हणता आणि 9 9:30 वाजले का म्हणता मला लई भूक लागते.
आता एवढा साफ करायचा काय याला? साफ करून काय करायचं एवढं?
कशाला?
भोपळ्याला.
साफ नाही करायचं, हे बिया वगैरे काढायच्या, याचे बारीक बारीक काप करायचे आणि ते कुकरला लावायचे. साल काढायची, ते कुकरला लावायचं आणि ते खाली घेतल्यानंतर मग ते खिसायचा, त्याच्यामध्ये गुळ घालायचा, गव्हाचं पीठ टाकायचं आणि कपड्यावर थापायचं. त्याचे ते घारगे बनवतात, एक नंबर होतात. आणि तुम्ही तर म्हणले मी खाले.
मस्त खाल्लेले, तशा बाईने केलेले आहेत मस्त लहानपणी असताना.
लहानपणी सगळ्यांनीच खाल्लेले, पण आता मला ही रेसिपी येत नाही, मग मी युट्यूबला बघून करणार आहे. तुम्ही करू लागसाल ना मदत मला?
आता काय मदत करायची?
काय मदत करायची नाही काय, ह्या बिया बघा इतक्या छान लागतात ना खायला, याने बुद्धी ना चालाक होतील या बियांनी.
हा, मग तुम्हाला त्याची गरज आहे.
म्हणला माझी बुद्धी काय मंद आहे काय? होय.
नाही नाही, लय फास आहे तवाच म्हटलं.
माझी बुद्धी काय मंद आहे का?
लय गरज गरज तुम्हाला आहे, फास आहे लय बुद्धी तुमची, खावा तुम्ही.
तुम्ही नावच ठेवता वाले मला कायमच.
तवाच म्हटलं लय बुद्धी फास आहे तुमची, खावा मग तू.
कारण आता मिठाच्या ऐवजी सोडा नाही वापरीत मी, एवढी मंद नाही, कळलं का?
बरोबर आहे.
मग तेच म्हणलं.